ही हो तो बाळासाहेब ठाकरेंबरोबर कालही होतो आजही आणि उद्याही राहणार आहोत तर संतोष पांगर यांनी आपला निष्ठेचा नांगर दोन दो वर्षापूर्वीच फिरवला आहे याआधी सुद्धा संतोष बांगर यांनी ज्या पद्धतीने शिवसेना सोडणार नाही म्हणून सांगितलं होतं आणि त्यांनी नंतर पैशासाठी शिवसेना सोडली ही वस्तुस्थिती आहे आणि काल उद्धवजीनी त्यांच्या मतदारसंघाची सभा घेतली त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू निश्चित घसरली असेल येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते पुन्हा निवडणुकीला उभे राहतील की नाही ही शंका आहे आणि अंबारास दानी असून देत मी असून देत किंवा इतर जे शिवसेनेक असून देत अनेक अडचणी सामना करून आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर कालही होतो आजही आणि उद्याही राहणार आहोत आणि त्यामुळे बांगर ज्या पद्धतीने वागतायत ते संपूर्ण महाराष्ट्र बघतोय आणि त्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे त्यांच्या वागण्याकडे खरं तर कुठल्या पद्धतीने बघायचं हाच खरं प्रश्न आहे महाविकास आघाडीच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीच्या पक्षांच्या वतीने माननीय विनायक राऊत यांची उमेदवारी जाहीर झाली आहे परंतु आपण बघित असाल की नारायण राणे हे जे केंद्रामध्ये मंत्री आहेत तर खरं तर नाही महाराष्ट्रातल्यानंतर देशातल्या अनेक केंद्रीय मंत्री अनेक राज्यसभा सदस्यांची उमेदवारी जाहीर झाली आहे परंतु नारायण राणेंची उमेदवारी जाहीर का होऊ शकत नाहीत तर नारायण राणेंचा पराभव होणार आहे असा सर्वे भाजपच्या वरिष्ठांकडे आहे आणि त्यामुळे नारायणंची उमेदवारी ते जाहीर करू शकत नाहीत आणि मला खात्री आहे की नारायण या मतदारसंघामध्ये ज्याप्रमाणे सर्वे आहेत त्याप्रमाणे नारायणंची आता जी परिस्थिती आहे त्यामुळे नारायणांना उमेदवारी भाजप देणार नाही आणि त्यामुळे ते दुसऱ्या उमेदवाराच्या शोधता आहेत आणि तो उमेदवार कधी मिळेल हा प्रश्न आहे परंतु राऊत साहेबांसमोर कुठलाही उमेदवार असेल तर त्याचा पराभव मोठ्या तरीकेने होणार आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका